Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
दर्पण दिनानिमित्त पत्रकार बांधवांकडून केज येथील वृद्धाश्रमात स्नेहभोजन. स्वाभिमानी पत्रकार संघाच्या स्तुत्य उपक्रमाने आजी आजोबा गहिवरले. वृद्धाश्रम चालक महादेव बापू का कराड यांचा पत्रकारांकडून सत्कार. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त स्वाभिमानी पत्रकार संघाच्या वतीने स्वामी समर्थ वृद्धाश्रम येथे वृद्धाश्रमातील आजी आजोबा यांच्या समवेत दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करून स्वामी समर्थ वृद्धाश्रमातील आजी आजोबा आणि पत्रकार बांधवांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कला क्रीडा विश्व समितीचे केज तालुका अध्यक्ष तथा पत्रकार अनिल बापू वैरागे, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार महादेव काळे, कला क्रीडा विश्व समितीचे उपाध्यक्ष मुनीर कुरेशी, पत्रकार बाळासाहेब जाधव, स्वामी समर्थ वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष महादेव बापू कराड यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या व पत्रकार बांधवांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून धूप दीपाने पूजन करून अभिवादन करण्यात आले. स्वाभिमानी पत्रकार संघाच्या स्थापनेपासून दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी सहा जानेवारी रोजी रुग्णांना फळांचे वाटप व विद्यार्थ्यांना शैक्षणिक शालेय साहित्य फळांचे वाटप केले जाते. परंतु यावर्षी स्वाभिमानी पत्रकार संघाच्या पत्रकार बांधवांनी रुग्णांना फळांचे वाटप व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि फळांचे वाटप न करता केज शहरापासूनच जवळजवळ बोबडेवाडी रोड वरील स्वामी समर्थ वृद्धाश्रम येथे आजी आजोबा यांना भोजनदान करून दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करण्याचे ठरवले. स्वामी समर्थ वृद्ध आश्रम हे गेल्या तीन ते चार वर्षापासून महादेव बापू कराड हे चालवतात, परंतु या वृद्धाश्रमास शासनाचे अनुदान नाही. या वृद्धाश्रमातील आजी आजोबांना मदत व्हावी आणि त्यांचे सुखदुःख जाणून घेण्यासाठी व महादेव कराड यांना सहकार्य लाभावे या उद्देशाने स्वाभिमानी पत्रकार संघाच्या वतीने दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ पत्रकार महादेव काळे यांनी केले, तर प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थित असणारे मुनीर कुरेशी यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की आजी आजोबा यांना रस्त्यावर सोडणाऱ्या मुलांच्या शरीरात कदाचित हृदय नावाचा अवयवच नसेल, म्हणून वृद्धाश्रम स्थापन करण्यात येत असून या वृद्धाश्रमात आजी आजोबांना कोणतीही अडीअडचण किंवा गरज भासू द्या आम्ही सर्व पत्रकार मदतीला धावून येऊ असे म्हणाले. यावेळी वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष महादेव बापू कराड यांनी पत्रकार बांधवांसमोर आजी आजोबांच्या व्यथा मांडल्या. पुढे बोलताना कराड म्हणाले की गेलेल्या तीन वर्षापासून कोणतेही शासकीय अनुदान नसताना व स्वखर्चातून मी आणि माझी पत्नी हा वृद्धाश्रम चालवत आहोत. आपल्यासारख्या दानशूर व्यक्तींनी आतापर्यंत भरपूर मदत केलेली आहे, करत आहेत आणि आज पत्रकार बांधवांनी या ठिकाणी येऊन बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आमच्यासोबत साजरी केली. आम्हा सर्वांना भोजनदान दिले, त्याबद्दल त्यांनी पत्रकार बांधवांचे आभार मानले. अध्यक्षीय समारोप प्रसंगी बोलताना अनिल वैरागे यांनी म्हटले की ज्या आईवडिलांनी लहान मुल मुलांना लहानाचे मोठे करून त्यांना शिक्षण देऊन त्यांनी मुलांचं आयुष्य घडवले, अशा आईवडिलांनाच काही मुलांनी वाऱ्यावर सोडले, परंतु त्यांना आधार देण्याचे काम हे बापू कराड करत आहेत. आज स्वाभिमानी पत्रकार संघाच्या आमच्या पत्रकार बांधवांनी जो कार्यक्रम घेतला आहे तो कार्यक्रम नाविन्यपूर्ण व वाखाणण्याजोगा आहे. या वृद्धाश्रमात असेच कार्यक्रम घेणे गरजेचे आहे. मीही आमच्या कला विश्व क्रीडा समितीच्या वतीने लवकरच कार्यक्रम घेणार आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार तात्या गवळी यांनी केले, तर उपस्थितांचे आभार पत्रकार वसंत सोनवणे यांनी मानले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार मधुकरदादा सिरमट, महादेव गायकवाड, संतोष गालफडे, महादेव काळे, अनिल वैरागे, बाळासाहेब जाधव, स्वाभिमानी पत्रकार संघाचे अध्यक्ष तात्या गवळी, उपाध्यक्ष विकास सोनवणे, सचिव वसंत यांच्यासह वृद्धाश्रमातील आजी आजोबा व पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप हा वृद्ध आश्रमातील आजी आजोबा यांच्या समवेत स्नेहभोजनाचा आस्वाद घेऊन करण्यात आला. यावेळी केज येथील पत्रकार बांधवांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. त्यामुळे या वर्षीचा दर्पण दिन अर्थात बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती वृद्धाश्रमात साजरी झाल्याने सर्व पत्रकार बांधवांनी समाधान व्यक्त केलं आहे.
श्री जांभेकर यांच्या आज जयंतीनिमित्त हा जो उपक्रम या ठिकाणी स्वाभिमानी पत्रकार संघाच्या वतीने आज श्री स्वामी समर्थ वृद्धाश्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरोखर सांगायला अभिमान वाटतो की प्रत्येक ठिकाणी आपण आजपर्यंत पाहत आलो आहोत की स्टेटसवर, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, याच्यावरती जे रील काढण्यासाठी काहीतरी एक वेगळं नाटक करून समाजसेवेचं एक स्टेटस दाखवलं जातं. परंतु खरोखरच सरांना मी, बापूंना मी आज मनापासून एक धन्यवाद देतो की इतका सुंदर उपक्रम या ठिकाणी बापूंनी श्री स्वामी समर्थ वृद्धाश्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि अनाथांचा नाथ म्हणायला हरकत नाही बापूंना, एक मोठी उपमा आहे ती. तर मला असं वाटतंय की बापू, ज्या ज्या वेळेस तुम्हाला काही अडचण आली तर आमच्या मुनीरभाईंना सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व पत्रकार बांधव असतील किंवा आमच्या कला क्रीडा विश्व समितीचे जेवढे सभासद असतील, आम्ही काही ना काही आपल्यासाठी सहकार्य करण्याचं सहकार्य करू. आणि आज खरोखर बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आज साजरी झाली असं मला वाटतंय, कारण असे उपक्रम शक्यतो कोणी घेत नाहीत.
आजपर्यंत आम्ही जेवढं पत्रकारिता क्षेत्रामध्ये वावरलो असतो किंवा कला क्षेत्रामध्ये वावरत असतो, यावेळेस ज्या ज्यावेळेस आम्ही अशा कार्यक्रमाला जातो त्यावेळेस कुठंतरी शालेय असेल किंवा दवाखान्याचा असेल तात्या, अशा बऱ्याच ठिकाणी काही ना काही वाटप केलं जातं. परंतु खरा आज असं वाटतं की जयंती बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आज वृद्धाश्रम या ठिकाणी स्वाभिमानी पत्रकार संघाच्या वतीने हा उपक्रम राबवून या ठिकाणी ही जयंती साजरी केली, म्हणजे खरीच जयंती आज साजरी झाली असं मला वाटतंय. इतकं सांगून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपण या ठिकाणी बोलण्याची.
तर स्वाभिमानी पत्रकार संघाने घेतलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट वसंत सोनवणे, केज, बीड.